नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद गरवाने वागू नको भल्या मानसा गरवाने वागू नको भल्या मानसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा वाडी बैलगाडी आहे स्वतःच्या देहावर फौज यमाची स्वतःच्या देहावर फौज यमाची गरवाने वागू नको भल्या दिवस येईल ना कसा नाही भरोसा कोण दिवस येईल ना कसा नाही भरोसा धना दौलत तुझी तीन लाखाची धना दौलत तुझी तीन लाखाची साडे तीन हात जागा ठेवली हक्काची साडे तीन गरवाने मागु नको भल्या मानसा कोन दिवस येल कसा नाही भरोसा कोन दिवस येल कसा नाही भरोसा तुका मने भले भले गेले मुडूनी तुका मने भले भले गेले मुडूनी सतगुरु वाचूनी मार्ग पहा शोधूनी सद्गुरु मर्ग पहा शोधुनि गर्वाणे वागु नपो भनसा गर्वाणे मागु भल्या मानसा कोन दिवस यैल कसा नाही भरोसा को दिवस यैल कसा नाही भरोसा